गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
बारा तासात तीन वर्षाच्या बालकाचा अपहरण प्रकरणी पोलिसांचा यशस्वी छडा. चेंबूर गुन्हे शाखा कक्ष सहाची कौतुकास्पद कामगिरी. नमस्कार, मी अमोल शहाणे, Guneshudh news network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबईत तीन वर्षाच्या चिमुकल्याच्या अपहरणाची खबर मिळताच चेंबूर गुन्हे शाखेच्या कक्ष सहाच्या अधिकाऱ्यांनी अवघ्या बारा तासात गुन्हा उघडकीस आणत बालकाला सुखरूपपणे शोधून काढले. या कामगिरीमुळे परिसरात कौतुकाची लाट उसळली आहे. घटना तपशील. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते दोन दरम्यान गोवंडीतील पद्मानगर परिसरात राहणाऱ्या फिर्यादी शब्बू अफसर हाशमी वय सव्वीस यांचा तीन वर्षाचा मुलगा आपल्या नातेवाईकासोबत झोपलेला असताना अज्ञात व्यक्तीने त्याला फूस लावून पळवले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे छत्तीस दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला. गुन्हा तपास. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक भरत घोणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश चिकणे, उपपोलीस निरीक्षक संदीप रहाणे, कल्पना माशिरे आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांची विशेष पथकं तयार करण्यात आली. पथकाने परिसरातील तीसहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. बालकाचे फोटो परिसरातील नागरिकांना दाखवून माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू झाला. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक संदीप रहाणे यांनी समाज माध्यमाचा प्रभावी वापर करत स्थानिक पत्रकार आणि समाजसेवकांच्या गटामध्ये संदेश प्रसारित केला. महत्वाचा धागा. याच दरम्यान अबुबकर मस्जिदीजवळ महिला सदर बालिका रस्त्यावर एकटाच सापडला. पावसामुळे ओलेत्वाने तो घरात घेऊन गेलेला. या महिलेने दुसऱ्या दिवशी टीव्हीवरील बातमी पाहून मुलगा हरवल्याचे समजल्यावर पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांची तातडीने कारवाई. पथके तात्काळ महिलेच्या घरी जाऊन बालकाला सुखरूपपणे ताब्यात घेतले आणि शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलीस निरीक्षक भरत घोणे यांनी सांगितले की या प्रकरणात सर्व अधिकाऱ्यांचे संवेदनशीलता आणि तत्परतेने काम करत बारा तासात गुन्हा उघडकीस आणला. मानवी कौशल्यासोबत तांत्रिक मदतीचाही चांगला वापर करण्यात आला. या यशस्वी तपासामुळे पोलिसांवरचा विश्वास अधिक दृढ झाला असून संपूर्ण पथकांचे विविध स्तरावर कौतुक केले जात आहे.